नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विषय विज्ञान प्रकरण तीन पदार्थाचे विभक्तीकरण या पाठावरील प्रश्नोत्तरे. याआधी या चॅनलवर जर नवीन असाल तर अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूया अभ्यास. मिश्रणातील विविध घटक वेगळे करावयाची गरज काय? दोन उदाहरणे देऊन सांगा. काही ठिकाणी मिश्रणातील घटक वेगळे करायची गरज भासते. उदाहरणार्थ जसे चहा पावडर चहामधून गाळून घेतल्याशिवाय आपण चहा पिऊ शकत नाही. यासाठी चहा पावडर व चहा वेगळे करण्यासाठी आपण चाळण पद्धत वापरतो. उदाहरण दोन, दही घुसळून लोणी काढणे. यामध्ये ताक आणि लोणी हे दोन्ही उपयुक्त पदार्थ वेगवेगळे करण्यासाठी आपण घुसळणे ही पद्धत वापरून दह्यापासून लोणी व ताक असे उपयुक्त पदार्थ वेगवेगळे करतो. दुसरा प्रश्न आहे, पाखडणे किंवा वारवणे म्हणजे काय? ही पद्धत कोणत्या संदर्भात वापरली जाते? जेव्हा एखाद्या मिश्रणामध्ये जड व हलके पदार्थ एकत्र आले असल्यास त्यांना वेगळे करण्यास वारा देणे किंवा पाखडणे किंवा वारवणे हा ही पद्धत वापरतात. ही पद्धत सामान्यपणे धान्यातील भुसा, कोंडा, कचरा धान्यापासून वेगळे करण्यास शेतकरी लोक वापरतात. जेव्हा धान्य उंचावरून खाली जमिनीवर थोड्या थोड्या प्रमाणात सोडलं जातं तेव्हा वाऱ्याच्या दिशेने धान्यातील हलका कचरा लांब फेकला जातो व वजनाला जड असलेले धान्याचे कण खाली जमिनीवर पडतात. अशा पद्धतीने धान्य व कोंडा वेगळा केला जातो. प्रश्न तिसरा, स्वयंपाक करण्यापूर्वी दिलेल्या कडधान्यातून कोंडा, टरफले आणि खडे कसे वेगळे केले जातात? स्वयंपाक करण्यापूर्वी दिलेल्या कडधान्यातून कोंडा, टरफले आणि खडे वेगळे करण्यास आपण दोन पद्धती वापरू शकतो. एक हाताने वेचणे, ज्याला हँड पिकिंग म्हणतो, आणि दुसरे चाळणे. हाताने वेचणे, जेव्हा कडधान्यातील कोंडा, टरफले, खडे मोठ्या आकाराचे असतात व ते वेचणे सहज शक्य होते त्यावेळी वेचणे ही क्रिया आपण वापरतो. चाळणे, जेव्हा कडधान्यामध्ये बारीक माती किंवा लहान वाळू मिश्रित खडे असतील तर त्यावेळी चाळणे ही पद्धत योग्य ठरते. प्रश्न चौथा, चाळणे म्हणजे काय, ते कोणत्या संदर्भात वापरतात? सामान्यपणे पिठातील कोंडा, कचरा, बारीक खडे इत्यादी वेगळे करण्यासाठी चाळण पद्धत वापरतात. चाळणीतून बारीक पीठ खाली पडते व कोंडा, कचरा चाळणीत शिल्लक राहते. प्रश्न पाच, वाळू आणि पाणी यांच्या मिश्रणातून वाळू व पाणी कसे वेगळे कराल? वाळू आणि पाणी वेगळे करण्यास आपण बाष्पीभवन पद्धत वापरू शकतो. जर वाळूमध्ये पाणी कमी प्रमाणात असेल तर उन्हाच्या उष्णतेने आपण बाष्पीभवन घडविण्यास उपयोग उन्हाच्या उष्णतेचे आपण बाष्पीभवन घडवून आणण्यास उपयोग करू शकतो. सूर्यप्रकाशामुळे वाळूतील पाणी बाष्पीभवनाने वाफ होईल व वाळू शिल्लक राहील. पण वाळूमध्ये पाणी जास्त असेल तर आधी चाळण पद्धत वापरून ते पाणी गाळून घेणे आणि नंतर वाळूमध्ये राहिलेल्या कमी पाण्याचे बाष्पीभवन पद्धतीने वेगळे करणे. यानंतर सहावा प्रश्न आहे, गव्हाच्या पिठात मिसळलेली साखर वेगळी करणे शक्य आहे का? असेल तर ती कशी वेगळी कराल? गव्हाच्या पिठात मिसळलेली साखर वेगळी करण्यास आपण चाळण पद्धत वापरू शकतो. चाळल्याने गव्हाचे पीठ चाळणीतून खाली पडेल व साखर चाळणी वर शिल्लक राहील.
प्रश्न सात, गढूळ पाण्यापासून शुद्ध पाणी कसे मिळवाल? गढूळ पाणी शुद्ध करण्यास निवळणे, ओतणे आणि गाळण्याची प्रक्रिया आपण वापरू शकतो. प्रथम माती मिश्रित पाणी गढूळ पाणी काही वेळेसाठी स्थिर ठेवल्यास गढूळ पाण्यातील जड माती तळाशी जाऊन बसेल, यालाच आपण निवळणे म्हणतो. या आकृतीत तुम्ही पाहू शकता पाणी वर राहिलेलं आहे आणि गढूळ पाण्यातील जी माती आहे ती ग्लासच्या खाली बसलेली आहे. त्यानंतर निवळलेले पाणी दुसऱ्या पात्रात काढून घेणे व माती तशीच तळाशी राहू देणे याला ओतणे म्हणतात. या ठिकाणी ज्या ग्लासमध्ये पाणी निवळलेलं आहे त्या ग्लासमधील फक्त वरवरचं पाणी आपण दुसऱ्या ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. तर दुसऱ्या पात्रामध्ये आपल्याला जे पाणी मिळेल ज्यामध्ये अगदी कमी प्रमाणात मातीचा अंश असेल. त्यानंतर दुसऱ्या पात्रामधील पाणी गाळणीच्या किंवा गाळण कागदाच्या सहाय्याने ते पाणी गाळून स्वच्छ पाणी मिळवणे. फिल्टर पेपरचा वापर करून आपण ते पाणी गाळून घेणं, जेणेकरून आपल्याला शुद्ध पाणी मिळेल आणि जो काही मातीचा गाळ असेल तो इथे वर शिल्लक फिल्टर पेपरमध्ये शिल्लक राहील. रिकाम्या जागा भरा. प्रश्न आठवा, गवतापासून धान्य वेगळे कराव्याच्या पद्धतीला बडवणे म्हणतात. दूध तापवून थंड केल्यानंतर कपडा वापरून गाळून साय बाजूला काढाव्याच्या या पद्धतीला गाळण्याचे उदाहरण म्हणतात. समुद्राच्या पाण्यापासून मीठ मिळवण्याच्या पद्धतीला बाष्पीभवन म्हणतात. तर चौथा प्रश्न आहे, गढूळ पाणी रात्रभर बादलीत तसेच ठेवले, त्यामुळे त्यातील संपूर्ण गाळ तळाशी बसल्यानंतर वरील पाणी हळुवारपणे ओतून बाजूला काढणे या उदाहरणात वापरलेली विभक्तीकरणाची पद्धत निवळणे, ओतणे, गाळणे आहे. प्रश्न नववा, चूक की बरोबर ते ओळखा. दूध आणि पाणी यांच्या मिश्रणातून घटक गाळण पद्धतीने वेगळे करतात. हे वाक्य चुकीचे आहे, कारण दोन्हीही द्रवपदार्थ आहेत, गाळण पद्धतीने त्यांना वेगळे करता येणे शक्य नाही. मिठाची पावडर आणि साखर यांचे मिश्रण पाखडणे या पद्धतीने वेगळे केले जाईल. चूक. चहामधून साखर वेगळी करण्यास गाळण पद्धत वापरतात. चूक. धान्यातील कोंडा बाजूला करण्यास ओतणे पद्धत वापरतात. चूक. चारही प्रश्न या ठिकाणी चुकीचे आहेत. यानंतरचा दहावा प्रश्न आपल्या दैनंदिन जीवनावर आधारित आहे. लिंबू रस आणि साखर पाण्यात मिसळून लिंबू रस तयार करतात. ते थंडगार करण्यासाठी त्यामध्ये बर्फ घालतात. सरबतात बर्फ साखर विरघळण्यापूर्वी घालावा की विरघळल्यानंतर? कोणत्या संदर्भात अधिकाधिक साखर त्यामध्ये विरघळेल? लिंबू रस आणि साखर पाण्यात मिसळून लिंबू सरबत तयार करताना ते थंड करण्यासाठी बर्फ घालण्यापूर्वी साखर पूर्णपणे विरघळलेला आहे याची खात्री करून घेणे आवश्यक आहे, कारण कमी तापमानात पाण्यातील अणूंची हालचाल कमी असते, त्यामुळे साखर विरघळण्यास वेळ लागतो. या उलट बर्फ घालण्यापूर्वीच्या पाण्याच्या तापमानात तापमान जास्त असल्याने पाण्याच्या अणूंची हालचाल वेगाने असल्याने साखर लवकर विरघळते, म्हणून सरबतमध्ये बर्फ सगळ्यात शेवटी घालावा. या इथे या पाठाची संपूर्ण प्रश्नोत्तरे आपण संपवलेली आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि याप्रमाणे इतर विषयांचे व्हिडिओ पाहण्यास चॅनलला अवश्य भेट द्या.